ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. माजी जिल्हा परिषद सदस्य आणि विहीघर गावचे सुपुत्र विलास नारायण फडके यांच्या वाढदिवसानिमित्ताने रविवार 14 जुलै आणि सोमवार 15 जुलै रोजी परिसरात लोकउपयुक्त विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भानघर, नेरे, वांगणी येथील आश्रमात धान्य वाटप करण्यात आले. तर कर्णबधीर मतिमंद निवासी विद्यालय आणि चिपळे हद्दीतील राजीप शाळेतील विद्यार्थ्यांना शालोपयोगी साहित्य वाटप करण्यात आले. विलास फडके यांच्या वाढदिवसानिमित्ताने अनेक मित्रपरिवार, नातेवाईक, राजकीय मंडळी, महिला, ज्येष्ठ नागरिक, हितचिंतक यांनी त्यांना भेटून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. विहीघर येथील हनुमान मंदिर हॉलमध्ये सकाळी 10 ते दुपारी 2:30 वाजेपर्यंत आरोग्य शिबिराचे आणि मोफत डोळे तपासणी व चष्मा वाटपाचे आयोजन करण्यात आले होते. शेकडो नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. मोफत छत्री वाटप, अंगणवाडीतील विद्यार्थ्यांना मोफत गणवेश वाटप, ग्रुप ग्रामपंचायत चिपळे हद्दीत वृक्षारोपण कार्यक्रम, तसेच महिला व बालकल्याण विभागातील मंजूर झालेल्या 8 आणि विलास फडके यांच्याकडून 6 गरजू मुलींना मोफत सायकल वाटप करण्यात आले. यावेळी वृद्धांसाठी स्टिक, काठीचे वाटप करण्यात आले. शासन आपल्या दारी योजना सकाळी 10 ते 4 वाजेपर्यंत राबवण्यात आली. या योजनेचा अनेकांनी लाभ घेतला. वाढदिवसानिमित्ताने परिसरात वृक्ष लागवड करून ती जगवण्याचा निर्धार करण्यात आला.
मंडळी साहेब यांच्याकडे पाहत असतो. त्याच्यावर दिलेली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडून त्याचा अभिप्राय वेळच्या वेळी पक्ष कार्यालयामध्ये सादर करणार, त्यामध्ये नाव घेतलं जाईल तर विलास फडके यांचं प्राधान्य क्रमांकानं नाव घेतलं जाईल. आज या ठिकाणी माझे सहकारी संतोष पाटील यांनी विलास फडके यांच्या बाबतीत अनेक भावना आणि अनेक उदाहरणं आपल्याला दिलेली आहेत. आज सकाळपासून त्यांचं अभिष्ट चिंतन करण्यासाठी कार्यकर्त्यांची रीघ या ठिकाणी लागलेली होती. खरं तर हे त्यांच्या प्रेमाचं द्योतक आहे. गेले अनेक वर्षभर ते असे सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्यविषयक उपक्रम ते राबवतात आणि या उपक्रमाच्या माध्यमातून गोरगरिबांना जास्तीत जास्त लाभ व्हावा ही भावना त्यांच्या मनामध्ये असते. खरं तर काम करत असताना कुठल्याही प्रकारचा किंतु परंतु मनामध्ये न ठेवता सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांशी त्यांचं चांगलं सलोख्याचं जिव्हाळ्याचं संबंध आजपर्यंत राहिलेले आहेत आणि याच्या पुढेही ते राहतील. कारण आजची उपस्थिती पाहिल्यानंतर खरं तर एखाद्या ज्येष्ठ नेत्याचा काहीतरी वाढदिवस आहे की कार्यक्रम आहे की काय, पण एकटा कॉमन मॅन आपला जो आहे बिचारा विलास फडके यांच्यासाठी तुम्ही या ठिकाणी मोठ्या संख्येनं आलात, त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतोय.
आज या ठिकाणी संतोष पाटलांनी जी इच्छा व्यक्त केलेली आहे का उद्या होणाऱ्या ग्रामपंचायतीच्या थेट सरपंचात आज विलास फडके हे उद्याचे सरपंच म्हणून या व्यासपीठावर आपल्याला निश्चित दिसतील. परंतु त्याच्या पुढे जाऊन उद्या होणाऱ्या जिल्हा परिषद मतदारसंघाचा उमेदवार म्हणून त्यांच्या नावाची उद्घोषणा पक्षानं पहिल्याच केलेली आहे. खरं तर थेट सरपंचाला त्यांनी उभं राहू नये अशी माझ्यासारख्यांची भावना होती, परंतु तुमच्या कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर त्यांना नाविलाजास्तव या ठिकाणी उतरावं लागतंय. तरी पण मी आपल्या साऱ्यांच्या वतीनं त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांच्या साऱ्या इच्छा निश्चित पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाहीत, कारण एवढी मोठी ताकद, एवढी मोठी शक्ती त्यांच्या सोबत असल्यामुळं ते नक्कीच जनसामान्यांच्या समोर पुढे जातील आणि लोक त्यांना उचलून घेतल्याशिवाय राहणार नाहीत, हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतोय. आजच्या ह्या सोहळ्याच्या निमित्तानं तुम्ही मंडळीने आम्हाला बोलवलात, आमचा आदर सत्कार केलात. सारे कार्यकर्ते झटून या ठिकाणी आलेले आहेत आणि या कार्यकर्त्यांच्या वतीनं आपल्याला लाख लाख शुभेच्छा देतोय. भविष्यात आपलं आरोग्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावं अशीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विलासदादा ही व्यक्ती मोठी आगळी वेगळी आहे. कारण कुणाच्याही दुःखा सुखात सगळ्यांच्या कार्यात जाणारा हा माणूस. त्यांच्याकडे पक्ष नाहीये. उद्देश असा आहे का त्यांच्याकडे पक्ष नाहीये, ते कुठल्याही कार्यात, त्यामुळे कुठल्याही गावात, कुठल्याही खेड्यात कुणाचाही काही होऊ दे, विलासदादा तिथं असतील, हे एवढं खरं आहे. विलासदादाबद्दल आज जो कॅम्प घेतलेला आहे किंवा अशा ज्या गोष्टी आहेत, ह्या गोष्टी ह्याच माणसाने करावा. कारण बरेचसे लोकांचं वाढदिवस असतं, कुठल्या तरी हॉटेलमध्ये जाणं, कुठंतरी पार्टी करणं, कुणीतरी दारू पिणं, हा प्रकार न करताना विलासदादांनी जो आजचा जो कार्यक्रम आहे, निदान कमीत कमी 500 लोक झाली, त्याच्यापैकी 200 लोकांना तरी त्याचा उपयोग चांगला होईल. हा विलासदादाचा कार्य आहे आणि ह्या कार्यामध्ये आमचे सारी मंडळी त्यांच्या पाठी आहेत. आज विलासदादा याच्या पुढं चांगली प्रगतीवर आहेत आणि चांगलं काम गावासाठी. आज इथं येताना खड्डा असायचा, हा आमच्या मामांचा गाव आहे, पण तिथं खड्ड आज तर डांबरी रोडमध्ये सरळ आम्ही आलो, आमच्या गाडीचा टायर कुठेही हे केलं नाही. आता मध्यंतरी तिथं मोरवी होती, ही सुद्धा विलासदादाच्या प्रयत्नानं ती मोरवी केली, पण तरी सुद्धा मला एक वाईट वाटतं की तिथली पाटी कुणीतरी फोडली, म्हणजे समाजकंटक आहे तिथं. एवढं बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय.
सर्वप्रथम नमस्कार. शेतकरी कामगार पक्षाच्या शिकवणीनुसार आमचे मार्गदर्शक बाळाराम पाटील साहेब, आमचे गुरुवर्य काशीनाथ पाटील साहेब, आमचा सर्वेसर्वा विवेक पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत असतो. आज माझा 15 तारीख आली का आमची लगभग महिनाभर तयारीच असते. वाढदिवस आपण कशा पद्धतीचा साजरा करायचा, पावसाळा असतो, 15 जून असते. आज पावसाने पण आम्हाला चांगला योगदान दिलाय का काल पूर्णपणे दिवसभर पाऊस होता आणि आज खूप आमच्या जिथे ज्यांना ज्यांना लाभ घ्यायचा आहे ते लाभार्थी संपूर्ण म्हणजे एकदम गच्च झाला होता इथला परिसर. आता थोडा शेवट शेवटला गर्दी कमी आहे, पण वाढदिवस आम्ही साजरा करत असताना आम्ही त्यांच्या लोकयुक्त ज्या ज्या काही त्यांच्या गरजू असतील, ज्यांना उपयोग होईल अशा विविध योजना आम्ही सादर केल्या.
अरे काय सांगाल, आज लाडकी बहीण योजना देखील तुमच्या इथं त्याचा कॅम्प भरवला, कशा रीतीने ते योजना तुम्ही हे भरवलं?
बरोबर आहे, शासनाने जी लाडकी योजना जी सादर केलेली आहे, पण मला वाटतं त्या योजनेसाठी बरेच महिलांना दमजाक होतोय. कारण काय आले, कुठे फॉर्म भरायचं, कुठे ऑनलाईन करायचं, त्याच्या अजून काहीच त्यांना आयडिया नव्हती. मग आपण विचार केला चला आपल्या वाढदिवसानिमित्ताने त्या महिलांना त्रास होऊ नये या उद्दिष्टाने आम्ही ते इथं लाडकी बहिणीचा प्रयोजन केला आणि ते चांगल्यापैकी त्यांचा सुरू आहे. आणि मला वाटतं आम्ही अजून एका दिवस आम्ही ते ठेवणार आहोत, परवापर्यंत पुन्हा 2 दिवस असणार आहे किंवा आमच्या पूर्ण ग्रामपंचायतीमध्ये एक एक दिवस आम्ही ते करणार आहे प्रोग्राम.
कसा रिस्पॉन्स होता?
रिस्पॉन्स खूपच आहे. काय त्याचं काही बसतात नाही बसतात, त्याच्यात अटी शर्ती जास्त आहेत. कदाचित फोर व्हीलरवाल्यांना त्याच्यामध्ये बसत नाही, पण काय असते गरीब असतात, पण काही काहींना हौसेने फोर व्हीलर घेतली गेलेली असतो, ती त्यांचे नाव असल्यामुळे त्यांना मिळणं गरजेचे आहे, पण ते मिळू शकत नाही. ही पण थोडीशी आम्हाला खंत वाटते.
काल कोणकोणते उपक्रम राबवले?
काल आम्ही वृक्षारोपण कार्यक्रम राबवला आणि जे दरवर्षीप्रमाणे वृक्षारोपण आम्ही करतोच करतो. आणि एक येथे आपला आश्रमसाठी आम्ही जे काय खाऊ वाटप आमचा दरवर्षी असतो ते आम्ही करून घेतलं, कारण आम्हाला जिथे वेळ द्यायला आज मिळेल म्हणून आम्ही ते काल काम आटपून घेतलं.
जिल्हा परिषद शाळेसाठी आपण काय करणार आहोत?
जिल्हा परिषद शाळेसाठी आमच्या शैक्षणिक साहित्य, अंगणवाडीसाठी आमच्या मुलांना ते मुला मुलींना कपडे दिले जातील आणि छत्र्या वाटप मुलांना वगैरे. आणि ज्या आमची जी शाळा हायस्कूल आहे तिथून ज्या लांबून मुली येतात त्यांना साधारण आम्ही 14 सायकली उपलब्ध करून दिल्या.
खरं तर 15 तारीख वाढदिवस असतो माझा, पण उद्याचा कार्यक्रमच एवढे आहेत का वृक्षारोपण आमचा उद्याचाच प्रोग्राम होता. वृक्षारोपण असेल किंवा धान्य वाटप असेल आश्रममध्ये, ते उद्याचा जास्त कार्यक्रम असल्यामुळं आम्ही ते आजच करायचं ठरवलं आणि प्रत्येकाला फोन केला तर लगेच कार्यकर्ते आमचे हजर झाले आणि वृक्षारोपण आम्ही आजच संपन्न करून घेतला.
उद्याचा कार्यक्रम कशा प्रकारे ठेवण्यात आला आहे?
उद्याचा कार्यक्रम लोकायुक्त सगळ्यांना छत्री वाटप असेल, चष्मे वाटप असेल, डोळ्यांची तपासणी असेल, डोळ्यांचा ऑपरेशनचा जे काय मोतीबिंदू असेल किंवा आरोग्याचा, महिलांसाठी थायरॉइड, कॅन्सर असे चेकअप होणार आहे. आणि शासकीय ज्या योजना आहेत, लाडली बहीण वगैरे, हे सगळ्या योजना आपण तिथं ठेवलेल्या आहेत. नागरिकांना एवढंच सांगेन की हे गोर गरिबांसाठी कार्यक्रम आयोजित केला आहे, ज्यांना याचा संधीचा प्रत्येकाने लाभ घ्यावा. येऊन प्रत्येकाने ते येऊन शासकीय योजना असतील, छत्र्यांचा वाटप असेल किंवा डोळे तपासणी, चष्मे, थायरॉइड, म्हणजे जे काही काहींना हॉस्पिटलचा खर्च परवडत नाही, थायरॉइड चेकअप म्हणजे तिथे खर्च आलाच, त्यामुळे तेही प्रत्येकाने संधीचा लाभ घ्यावा. आणि शिवाय आम्ही जे शाळेत येणाऱ्या मुली आहेत त्यांच्यासाठी आम्ही मागे मी पाठपुरावा करून 8 जिल्हा परिषदेमधून आम्ही मंजूर केल्या सायकली आणि 6 सायकली ज्या इतर 6 मुली होत्या आणखी आम्ही नावं दिली होती, ती कमी आल्यामुळे मग ती माझ्यातर्फे देण्यात आले सायकल.
मध्ये येण्याचा संधी मिळाली ती विलास शेठ फडके यांच्या वाढदिवसानिमित्त. या ठिकाणी नंदशेठ फडके उपस्थित आहेत. सर्व मित्र परिवार, सर्व कार्यकर्ते मंडळी उपस्थित आहेत. या सर्वांच्या उपस्थितीत विलास फडके यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन या ठिकाणी करुणेश्वर आश्रमामध्ये आल्यानंतर हे आम्हाला एका आश्रमामध्ये आलो असं वाटलं नाही, तर आपण घरी आलेलो आहोत असं वाटलं. कारण ही जी का आम्हाला टापटीप स्वच्छता वगैरे हे जे काही बघायला मिळालं आणि सर्वांच्या चेहऱ्यावरचा आनंद हे घरी सुद्धा देता येऊ शकत नाही, सत्य कबूल केलं तर. कारण ह्या बेडशीट जर बघितल्या तरी तुम्ही जा एवढ्यांच्या घरी किती बेडशीट मळलेल्या असतात, आठवडा आठवडा त्या धुतल्या जात नाहीत, परंतु तुम्हाला सगळ्या अगदी स्वच्छ दिसल्या. म्हणजे हे जे आहे हे तुमचं स्वच्छ वातावरण, आनंदी वातावरण हे असं शोधून सापडणार नाही. ही एक तुम्हाला मिळालेली एक फार मोठी तुमचं मोठं योगदान आहे. हे नाव पण त्याला करुणेश्वर दिलेलं आहे आणि त्याला तुम्ही असं साजेस आणि पात्र ठरलेला आहात. त्याला ईश्वराला मान्य होईल अशा प्रकारची ही सेवा आपल्या हातून घडत आहे. हे चांगलं वाटलं आम्हाला की यातून आम्हाला प्रेरणा घेण्यासारखं आहे की एवढी छान व्यवस्था इथं मागे पण मी एकदा येऊन गेलेलो आहे. तर तुम्हा सर्वांना या ठिकाणी छान शुभेच्छा देतो आणि धन्यवाद.
तर आम्ही तुमचं वाढदिवसानिमित्त करुणेश्वर परिवाराच्या तर्फे अभीष्ट चिंतन करतो. वाढदिवसाच्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा.
या दिवसानिमित्त बरेच मंडळी आलेले आहेत. फडके साहेबांचा सामाजिक वारसा, विलासदादांचा तर आज आणि उद्याचा जो मी आता नुकता बाहेर आलो कोल्हापूरहून येताना मला चिकटा पुलापासून जे बॅनर दिसले तर त्याच्यामध्ये बरेचसे समाजोपयोगी असे उपक्रम लिहिलेले आहेत. वाढदिवस म्हटला की कुठेतरी केक कापून तो साजरा करतो, पण नको त्या ठिकाणी एक्सपेन्सेस होण्यापेक्षा तो एक्सपेन्सेस जर समाजोपयोगी होत असेल तर मला असं वाटतंय समाज सेवकाची पदवी ही दुसरी काही नसते, ती तुमच्यामध्ये आहे. मला तुमच्या याबद्दल अभिनंदन करावं असं वाटतं. बऱ्याच जण म्हणतात फार वेगळे काहीतरी समाजसेवा कुठेतरी करत असतो, पण जो मनातून समाजाला काही देणं आहे, जे समाजाची बांधिलकी आहे जोपासून जे उपक्रम केले जातात ती समाजसेवकाची व्याख्या आहे असं मी समजतो. फडके सरांचा तरी मागच्या ह्याच्यात उल्लेख केला होता की त्यांनी मुलांसाठी, गोरगरीब मुलांसाठी जी शाळेची व्यवस्था, बसची व्यवस्था केली होती. मी मागच्या वेळी एक वाक्य म्हटलं की हेच जर 25-30 वर्षापूर्वी असतं तर कदाचित त्याचा लाभ आम्हाला मिळाला असता, कारण शांतमध्ये मी जेव्हा शिकत असताना ती व्यवस्था आमच्याकडे नव्हती, पण मी सायकल मी पनवेलवर जायचो. पण तो उपक्रम फडके साहेबांच्या याच्यात माध्यमातून किती गरीब मुलं तिथं त्याचा लाभ घेतला असेल निश्चित फडके सर तो तुम्हाला नाही माहिती, पण ते मुलं एक असं म्हणतात की एका गुरुजीला सगळे विद्यार्थी माहीत असतात, मग सगळे विद्यार्थ्यांना एक गुरुजी माहीत असतो. तर फडके सर ते तुमच्या नावाने निश्चित पुढे नाव घेतीलच. बाकी बरेचसे मंडळी या ठिकाणी करुणेश्वर परिवारामध्ये आलेली आहेत. करुणेश्वर परिवार म्हटलं की जसं ईश्वर आणि करुणा इथे जरी असले तरी याला ताकद देण्याचं काम, त्याला पुढे नेण्याचं काम, त्याला पुढे पुश करण्याचं काम हे सगळे तुम्ही समाजसेविक मंडळी असतात. चित्र फक्त दोघे जण दिसतात, करुणा आणि ईश्वर, पण ती ताकद तुमच्या पाठीमागे आहे. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मी करुणेश्वर परिवारामध्ये स्वागत करतो.
विलास फडके यांच्या वाढदिवसानिमित्तानं आपण ह्या ठिकाणी उपस्थित सारं जमलो आहोत. आज प्रथम ह्या ठिकाणी माता पिता यांना वंदन आणि आश्रममध्ये अतिशय आनंदाचं वातावरण की खरोखर आम्ही बऱ्याच वेळी आश्रमला भेट देतो, पण अशा पद्धतीचं कुठेही वातावरण नाही. खूप सुंदर, अगदी मनापासून धन्यवाद देतो तुम्हाला. ह्या ठिकाणी विलास फडके यांचा वाढदिवसानिमित्ताने लोक अनेक उपक्रम राबवतात, परंतु विलास फडके यांचा एकच ध्येय आहे की आपल्यापासून प्रत्येक माणसाला ऊर्जा मिळली पाहिजे, अशा पद्धतीचा त्यांचा कार्यक्रम असतो आणि ते खरोखर शेवटपर्यंत अशाच पद्धतीचे कार्यक्रम करतील. आणि मी सर्वांना धन्यवाद देतो की आपण सर्व अशा पद्धतीने हजेरी ह्या ठिकाणी आश्रमला दिली. आणि मॅडम सगळ्यांना तुम्हाला तुमच्या टीमला पण आशीर्वाद देतो की तुमचा खूप चांगला कार्य आहे, लवकरच तुमच्या भेटीला आम्ही येतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादांच्या बर्थडेच्या निमित्ताने आणि विलासदादा म्हणजे आमचं एक नेतृत्व आहे, शेतकरी कामगार पक्षाचा एक माजी जिल्हा परिषद सदस्य म्हणून ते नेहमी काम करतात. काम पक्षापेक्षा समाजसेवा म्हणजे राजकारणापेक्षा समाजसेवा ही त्यांची जास्त असते आणि ही शिकवण आम्हाला आमच्या माजी आमदार विवेक पाटील साहेब यांच्याकडून बाळूशेठ आणि काशीनाथ पाटील यांच्या प्रेरणेने आम्ही पुढे जात आहोत. त्यांना ह्या विभागातून हजारो लोकांचा आशीर्वाद असतोय आणि त्या आशीर्वादानेच ते पुढे जात आहेत. आणि आता सांगितलं नामदेव शेठ फडके यांनी, ते त्यांचे काका आहेत, की त्यांनी हा वारसा पुढे चालत ठेवावा आणि ते नक्कीच ठेवतील. तर आम्ही त्यांना त्यांचा ॲक्च्युली वाढदिवसाचा कार्यक्रम हा उद्या आहे, पण उद्या एवढे कार्यक्रम असल्यामुळे आम्ही आज जे आश्रम आहेत त्यांना त्यांच्या परीने जे काय छोटी मोठी वस्तू देण दानगी द्यायची असेल ते दान देण म्हणून नाही, पण त्यांनी मनापासून जे आपले आईवडील जे वयोवृद्ध जे असतात त्यांच्यासाठी सेवा करण्याचा त्यांना जो मान भेटतोय त्या हिशोबाने आम्ही सगळे गावचे सगळे मंडळी, या विभागातले सगळे कार्यकर्ते त्यांना आम्ही नेहमी सहकार्य करत असतो आणि आम्ही त्यांच्या पाठीशी उभे असतो. तर माझ्या वतीने करुणेश्वर ह्या आश्रमामध्ये आम्हाला नेहमी म्हणजे आम्ही अजय फडके यांच्यासोबत पण नेहमी येत असतोय, त्यांचा पण नेहमी वाढदिवस इथे साजरा करत असतो. तर आम्हाला इथे जेव्हा येतो त्यावेळेला जो मान सन्मान मिळतो त्याबद्दल आम्ही पहिला करुणेश्वरच्या सर्व टीमचं त्यांना शुभेच्छा देऊन, विलास शेठ यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन मी माझे दोन
किंवा पाठबळ देण्यासाठी जमलेले सर्वजण आणि करुणेश्वर हा आश्रम इथं आल्यानंतर सर्वांनाच संतुष्ट वाटतं का इथली स्वच्छता पाहून सगळ्यांच्या बोलण्यात सगळ्यांच्या आलंच. आम्ही दरवर्षी माझ्या वाढदिवसानिमित्ताने बाकी कुठलाही कार्यक्रम न ठेवता समाज उपयोगी कार्यक्रम काय होईल या उद्दिष्टाने आम्ही कार्यक्रमाची रूपरेषा करत असतो. त्याच्यामध्ये आश्रम हा आमचा पहिला ठरलेलाच आहे का बाबा पहिला आश्रम, वयोवृद्ध लोकांचा आशीर्वाद घेणं हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि बाकी उपक्रम तर मॅडमनी सांगितलं तर लाडकी बहीण योजना असेल, डोळ्यांचा तपासणी असेल, मोफत ऑपरेशन असेल, चष्मे वाटप असेल, सायकल वाटप असेल, पुन्हा शैक्षणिक साहित्य असेल, अंगणवाडीसाठी मुलांना कपडे असतील, अनेक आमचे उपक्रम वाढदिवसाला होत असतात. आणि त्यासाठी मी सगळी आमची टीम, टोटल टीम आम्हाला खूप म्हणजे त्यासाठी मेहनत घेतात आणि त्या मेहनतीच्याच जोरावर आम्ही ते कार्यक्रम पण करू शकतो, नाहीतर काय मला एकट्याला कार्यक्रम होऊ शकत नाही. आमचे आत्ताच आम्ही वृक्षारोपण करत आलो. वृक्षारोपण हा आमचा दरवर्षीचा आमचा तो कार्यक्रम असतो. आम्ही दरवर्षी एक 100 एक झाडं तरी आम्ही तशी लावतो आणि आता जे लावलेली झाडं आहेत, आमच्या मैदान असेल विगरचा, ती चार बाजूने अशी दिसतात झाडं. चिपला ग्राउंड असेल, बोनशेत ग्राउंड असेल, विगर ग्राउंड असेल, असे सर्व ग्राउंडला आम्ही खूप झाडे अशी लावले. ती झाडे आता मोठी सुद्धा झाली. ते झाडे लावणे हे खूप गरजेचं आहे आताच्या दृष्टीने. प्रदूषण, पाऊस, झाडं कटिंग होत चालले, तर विकास होत चालला तर झाडं कमी होत चालली. मग झाडं लावणं हे खूप गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही हा उपक्रम नेहमीच ठेवत असतो आणि ह्या तरुणेश्वर या वयोवृद्धांचा आशीर्वाद आम्हाला लाभो आणि आम्ही प्रत्येक वर्षी इथं येण्याचा प्रयत्न करणार आणि येत राहणार आणि यांना मी सगळ्यांना दीर्घ आयुष्य लाभो अशी मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.